नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मिल्क पावडर आणि मावाचा वापर न करता काजू मोदक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला काजू मोदक बनवायचे आहेत, त्यासाठी मी काजूची वरची सालं काढून मी काजू घेतलेले आहेत. एक वाटी काजू घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. थोडीशी आपल्याला वेलची पूड लागणार आहे आणि एक चमचा तूप लागणार आहे. आता काजू आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. चालू बंद चालू बंद मोडवरती त्याची पावडर बनवून घ्यायची आहे काजूची. हे बघा, मस्त अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे मी. आता आपल्याला मोदकाचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतली आहे, त्याला अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, साखरेच्या मापानेच घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता ही अर्धी वाटी साखर टाकून घेऊ आणि वितळायला द्यायचं आहे साखर. हे बघा, साखर पण वितळलेली आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी काढून द्यायची आहे. त्याचा पाक तयार करायचा नाही आहे आपल्याला, फक्त चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे बघा, उकळलेलं आहे साखर टाकल्यावर. आता आपण हे काजूची आपण पावडर भरून घेतली आहे मिक्सरला बारीक करून, ती टाकून घेऊ याच्यामध्ये. काजूची पावडर सगळी टाकून झाली की त्याच्यामध्ये व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुट्या वगैरे व्यवस्थित त्या मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हळूहळू हे घट्ट पण होत आलेलं आहे. हे बघा, थोडंसं घट्ट होत आलं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेऊ आणि वेलची पूड टाकू थोडीशी. तूप आणि वेलची पूड टाकल्यावरती मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टसर व्हायला द्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि सारखं याला परतत राहायचं. हे बघा, मिश्रण मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड व्हायला द्यायचं आहे.
हे बघा, मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक गोळा करायचा आहे आणि मोदकाचा साचा घेतलेला आहे. त्याला पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूट लावू शकता. मी मनुका घेतले आहे, ते लावून घेत आहे. आणि असं गोळा घेऊन आतमध्ये ठेवून असं व्यवस्थित असं मोदक बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित बंद करायचा घट्ट असं दाबून आणि साईडचं जे आलेलं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे मोदकाचं. मोदकाचं जे एक्स्ट्रा मिश्रण आलं असेल साईडने ते काढून घ्यायचं आहे आणि खालून असं व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे साचा मग उघडून घ्यायचा मोदकाचा आणि अलगद असा मोदक काढून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असा काजूचा मोदक बनवून तयार आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व मोदक बनवून घेत आहे. नुसते काजू आणि साखर या दोन साहित्यात छान मोदक तयार होतात. मिल्क पावडरची मावाची गरज नाही आहे. हे बघा, मस्त असे काजू मोदक बनवून तयार आहेत. किती छान दिसत आहेत बघा. आता हे पंधरा ते वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे किंवा असेच पण बाहेर ठेवू शकता. थोडे घट्ट होतील, सेट होतील. आणि तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलात तरी चालेल फ्रीजमध्ये. वरून मी डेकोरेटसाठी चांदीचा वर्क होता माझ्याकडे, तो लावून घेतलेला आहे. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही लावाल, नाही लावलात तरी चालेल. गणेश चतुर्थी स्पेशल आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मस्त असे काजू मोदक बनवून तयार आहेत. हे बघा, किती छान दिसत आहेत बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.